हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही खूप सारी धमाल करत आहोत. हा आता एक मिनी व्लॉग आहे. तर मिनी व्लॉगमध्ये आम्ही खूप सारे एकमेकांना प्रश्न विचारणार आणि उखाणा हा प्रकार असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर आमच्यासोबत खूप सारे तारुण्यात आलेले कपल आहेत, तर त्यांना आम्ही उखाणा घेण्यासाठी हे आहेत जोशी काका.
जोशी काकांना काकूंना हौस नाही, जोशी काकांना हौस.
हा काका, हा जोशी काका उखाणा घेणार आहेत. सर्वजण लक्ष देऊन ऐका. जुन्या काळातला, तुमच्या काळातला असा उखाणा मस्त असा माझ्यावर वाटीत होती, मेथी मेथीत होती, लाडू लाडूत होते का.
ते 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 आम्हाला ते ते आम्हाला आमचं नाही, आमचा सिंपल.
हा हा चला, हा घ्या, चला ऐका सर्वजण ऐका, उखाणा उखाणा ऐका, उखाणा ऐका.
डबी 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 त्याच्यात काहीतरी कोण घेतात.
हा माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या,
बोल तू, मला कोण नाही.
माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या. हा
बरोबर आहे ना?
हा
खोक्यात खोका, मोठा खोका.
करोडचा की दोन
नाही नाही, मी मी बोका, म- मंजू माझी थांब ना.
हा
नाही, ती माझी मांजर, मी
परत री
हा हा,
तिचा बोका.
परत घ्या घ्या.
खोक्यात खोका, मंजू माझी मांजर, मी तिचा भोका.
हा, मांजर, मी तिचा बोका. बोका.
हा क्या बात आहे, लय भारी. हा काकू, तुम्ही आता काहीतरी घ्या, काहीतरी घेतलं पाहिजे.
मला नाही येत उखाणे. नाही नाही काही काही एरियाचं नाव घेऊन,
हा
घे, घे.
हा
केळीच्या बागा आहे जोशींच्या, मी असं काहीतरी.
हा
ते जुळलं पाहिजे ना. हा, जुळवून द्या.
जुळा जुळा.
विद्यापीठाच्या मैदानावर खेळत होतो क्रिकेट.
हा
अरे बापरे,
विद्यापीठाच्या मैदानावर खेळत होतो क्रिकेट, मंजुळाला बघताच पडली माझी विकेट.
अरे बाप रे, अरे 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 बाप रे, ये
झालं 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 झालं, दोघं चालू केलं.
चला.
त्यांचंही घेतलं.
हा जावा जावा आता यांना सावंत काका,
त्यांचं पण घेतलं. चलो जी.
तुम्हाला घ्यावंच लागेल.
नाही नाही सावंत काका,
ना, तो थोडक्यात राहता ना, एक मिनिट, एक
थांबा थांबा. हा मस्त, हा आठवण करा.
आठवा आठवा.
सोपा एकदम सोपा भेटणार मी.
कसं घ्या, एकदम छान तुम्हाला आवडतं. हा हा
भाजीच भाजी मेथीची आणि मीना माझ्या प्रीतीची.
परत once more once more once more once more, परत परत.
भाजीच भाजी मेथीची आणि मीना माझ्या प्रीतीची.
हा वा, एक नंबर. चला हा नाही हा नाही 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 तुम्ही जोड जोड
आता प्रशांत मंगेश,
मला नाही येत, मला
काहीतरी घ्या, काहीतरी घ्या.
गणपतीच्या फोटोला हार घालते वाकून आणि राजन सावंतांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हा वा क्या बात आहे. चला दादा कमॉन, या इकडे या.
नाही
वहिनी वहिनी, हा मग नाही येते येते येते,
ये ये ये
काका, बाजूला तरी बसा जाऊन.
मंगेश आहे.
या या या.
मी बोलते जरा, चल एक हात बोला तर बोल.
या.
बोल, नंतर बोल.
पांढरी
हा
नाव घेते केळसकरांची सून.
वा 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 वा.
ऐकून आल्या.
ऐकूया परत, once more once more.
हा, Once more once more once more.
Hello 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 hello.
चालू आहे चालू आहे, त्याच्यावर नाही गरज घेतलं चालेल. हा चला.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, मंगेशरावांचे नाव घेते केळसकरांची सून.
वा, क्या बात. दादा किती खुश झाले बघा. हा
याला दे, याला दे, अण्णाला दे, अण्णाला
हा
मी एक आठवलं आठवलं तर बोलते ना.
दे.
आठवलं बोलतो का घे.
हा चला काकू ह्यांना आठवलेला आहे. हा वा वा, ते विकेट पडल्यामुळे.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, नितीन रावांसाठी आई बाबा सोडले.
हा
परत परत माईक आवाज येते, आवाज
हा वा, परत परत परत.
हाड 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 हाड.
पुढे घ्या, माईक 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 पुढे घ्या.
हम्म इकडे.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, नितीन रावांसाठी आई बाबा सोडले.
वा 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 वा. चला दादा, मंगेश दादांचा, मंगेश दादा,
आम्ही
मंगेश दादा हे नाव
मंगेश मंगेश
मंगेश दादा चला.
घेतील. आरतीचं नाव घेताना किती लाजतोय माणूस ते मला बघू.
हा <laughs> दादा
डोळे बंद
आता डोळे बंद केलेले आहेत.
भेटे ना, डोळे बंद करूनच घ्यायचंय.
हा
चल गावला
माझी माझी पेटीची
झालं झालं.
नाही नाही झालं ना.
झालं.
लवकर, जेवढा उशीर होईल तेवढे पाच पाच रुपये वाढत जातील.
मग मग विसर नाव,
वाटतील वाटतील.
कृपया लक्ष द्या.
मग विसर नाव.
चवीला जेवण.
तुला एक नाव नाही माहिती माझं.
मंगेश भाऊ नाही, सर्व येत आहे, तुम्ही लाजताय.
लास्ट आहे.
पुढे घ्या.
Next next.
Next कोण?
हा चला.
आता नेक्स्ट नेक्स्ट स्टेशन आहे आपले रेणुका जोशी. ती आता खूप म्हणजे ती आतुर मगासून मध्ये मला द्या मला द्या बोला, मग
चला.
मला मला पण सांगितलंय.
नवऱ्याचं नाव घ्यायचंय, वाघचं नाव घ्यायचंय.
उगाच
आता तिला मी माईक देतोय.
हा
धन्यवाद प्रशांत दादा. ओके, जे मी लग्नात घेतलं होतं, कुणाचं तरी ऐकून घेतलं होतं ते घेते.
चालेल चालेल.
वाटल्या डाळीचं केलं पिठलं, वाटल्या डाळीचं केलं पिठलं, त्यात टाकलं खोबरं खिसून. वाटल्या डाळीचं केलं पिठलं, त्यात टाकलं खोबरं खिसून, राव बसले रुसून तर मीच खाल्लं चाटून पुसून.
वा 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 वा, राईट, क्या बात है.
आता प्रसाद घेणार प्रसाद.
लय
आता नेक्स्ट मी एकटाच काय घेणार?
Over to Prashant.
नाही नाही एकटं एकटं.
नाही नाही नाही,
घे.
हा अलाउड नाही.
एकट्याला अलाउड नाही तसं, नो नो एंट्री.
अजून कोण आलं? तर पाटणकर या ना. पाटण.
आता हेम
आठवा आठवा.
वा, डब्यावर डब्बे,
माईक वरती
अरे बापरे, अरे बापरे.
दोन चार डब्बे, डब्यावर डब्बे, दोन चार डब्बे, त्या डब्यात होते काजू. डब्यावर डब्बे, दोन चार डब्बे, डब्यात होते काजू. रेणूचं नाव घेतो मी कशाला लाजू.
अतिशय सुंदर असं नाव घेतलेलं आहे आणि आतापर्यंत सर्वांच्या जोड्या नाव घेऊन झालेली आहे. एक जोडी झोपली असल्यामुळे आपण पाटणकर साहेबांचा उद्या हा प्रश्न उपस्थित करूया, कारण जोडी असल्यानंतर आपल्याला नाव घेतात त्यांना आपण करूया. आता तर सर्वांची नाव वगैरे घेऊन झालेली आहेत आणि खरंच बरं वाटलं, दोन दिवसामध्ये सर्व एकत्र गृह एकदम तयार झाला आणि म्हणजे सर्व खुश असल्यामुळे
हो, दोघंच आम्ही.
आता अजून एक, अजून एक या मुलांना तुम्ही नाव, तुम्हाला जर सांगितलं नाव घ्या म्हटलं, उखाणा घ्या, तर तुम्ही काय म्हणायचं?
धन्यवाद. हा
हो ऐका ऐका, अंगणात होती कणिक,
काहीच नाही जमणार.
गेली आहे, मावशीकडे गेली आहे.
अंगणात होती कणिक, कणगीत होते गहू. अंगणात होती कणिक, कणगीत होते गहू. लग्नच झालं नाही, नाव कुणाचं घेऊ?
ओ my God, जबरदस्त जबरदस्त. आता साई
जबरदस्त. घे साई, घे.
घ्यायचा.
साई
अरे साई घे.
करते ना.
अरे साई साई
काचेच्या बरणीत लिंबाचे. अरे हा, आपण दोघं. हा, चला.
काय
दिसतं का मंडळी?
हा, दिसत दिसत.
हा उखाणा हा आपला ब्लॉग खूप छान झालेला आहे, होत आहे, पण जोशी काकांची खूप कमाल आहे.
याबद्दल
उखाणा जे दुसरा जे घेतला ना विकेटचा, अरे अरे लय खतरनाक.
हा
लग्नाला घेतलेलं ना.
लग्नाला घेतला
एक नंबर आहे तो.
बाप, मला खरं सांगा, खरंच तेव्हा वाटलं का विकेटच गेली.
वा, विकेट गेली ना तेव्हा.
मामाचीच मुलगी विकेट गेली ना.
बापरे, लय चालू माणूस आहे.
मा
मामाच्या गावाला जाऊया, मामाची पोरगी पटवूया.
जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाची पोरगी पळवूया.
जाऊया, मी पटवूया म्हणलो, हो पटवून म्हणलो, पटवू.
पळवायची, मामा देत नाही ना,
अरे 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 हा
पळून आणले.
पळून आणली.
दुरून घे ना सगळे हे. अच्छा लय भारी.
हा बघ कॅमेरामॅन ते ते हिशोबाने करू दे.
नाही खरंच जोशी काकाला मानलं पाहिजे.
का बरं?
अरे क्या का
आणि आठवून बसले असं म्हणजे बरं वाटतं की आम्हाला पण समजेल ना कसं काय.
ते गाणं ते प्यार दिवाना होता है.
हा, एक गाणं, एक गाणं जोशी काका.
काय?
दिल की धड़कन में रहते हैं.
ते
चला चला.
मंडळी
हो में आ जाओ, सपनों में बाबांचा आवडतीचा.
लेडीज.
जाओ.
हा, तर मंडळी खूप छान वाटलं, खूप त्यांनी आम्हाला एंटरटेनमेंट केलेलं आहे. कारण यांनी उखाणे घेऊन एक आम्हाला पण एनर्जी आली. उखा आम्ही तिथल्या तिथे एक जोडलं आणि मी पण उखाणा घेतला.
एनर्जी आली.
तर मंडळी आता हा ब्लॉग इथंच आम्ही थांबवतो.
थांबवतो.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
वा गुड, बरं वाटलं सर्व आपण एकत्र.